दुर्गापूरमधील एका खासगी वैद्यकीय महाविद्यालयात द्वितीय वर्षात शिकणाऱ्या एका ओडिशा येथील मुलीवर दहा ऑक्टोबरच्या रात्री आठच्या दरम्यान सामूहिक बलात्कार झाला. तिच्या वर्गमित्राने त्याच्या साक्षीदारांसह तिला कॉलेजच्या कॅम्पस बाहेर एका निर्जन जंगलाजवळ नेलं आणि तिथे तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. पालकांच्या तक्रारीनुसार रात्री आठच्या सुमारास ही घटना घडली, ज्यात आरोपींनी तिचा मोबाईल आणि पैसे हिसकावले. पीडितेची प्रकृती गंभीर झाली आणि तिला दुर्गापूरच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या मते तिची तब्येत अद्याप चिंताजनक आहे, पण ती लढत आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि आतापर्यंत तीन आरोपींना अटक केली, ज्यात तिच्या वर्गमित्राचाही समावेश आहे. स्थानिक न्यायालयाने त्यांना दहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आसनसोल दुर्गापूर पोलीस आयुक्तालयाचे उपायुक्त अभिषेक गुप्ता यांनी सांगितलं, हे प्रकरण अतिशय संवेदनशील आहे. आम्ही सर्व बाजूंनी सखोल अभ्यास करत आहोत. पोलिसांच्या माहितीनुसार विद्यार्थिनी तिच्या ओळखीच्या व्यक्तीसोबत काहीतरी खाण्यासाठी बाहेर गेली होती, तेव्हा काही तरुणांनी तिच्यावर टिप्पणी करून गैरवर्तन केलं. नंतर तिच्या साथीदाराला धमकावून हकललं आणि तिला जंगलात नेऊन अत्याचार केले. चौकशीत आणखी दोन संशयितांचा शोध सुरू आहे. एका अधिकाऱ्याने सांगितलं, वैद्यकीय अहवाल येईपर्यंत नक्की सांगता येत नाही, पण पुरावा मिळेलच. महाविद्यालय प्रशासनानेही या प्रकरणात भूमिका स्पष्ट केली. त्यांच्या निवेदनात म्हटलंय, दोन्ही विद्यार्थी प्रौढ आहेत आणि स्वतःच्या इच्छेने संध्याकाळी साडेसातच्या सुमारास कॅम्पस बाहेर गेले. थोड्या वेळाने विद्यार्थी परत आला, पण नंतर दोघे परतले तेव्हा कुणीही काही सांगितलं नाही. वसतिगृहात परतल्यावर तिने मोबाईल हरवल्याची आणि हल्ला झाल्याची तक्रार केली. प्रशासनाने डीन आणि प्राचार्यांना ताबडतोब कळवलं आणि आता पीडितेच्या शारीरिक मानसिक पुनर्वसनावर भर देत आहे. आम्ही पोलिसांना पूर्ण सहकार्य करत आहोत, असं त्यांनी स्पष्ट केलं. पण प्रश्न उभा राहतो, कॅम्पस बाहेरच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची? या घटनेने राजकीय वातावरणही ढवळून निघालं. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी तीव्र शोक व्यक्त करत सांगितलं, ही घटना धक्कादायक आहे. खासगी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची, विशेषतः मुलींची सुरक्षा सुनिश्चित करावी. पोलीस चौकशी करत आहेत आणि दोषींना कठोर शिक्षा होईल. कोणालाही सोडलं जाणार नाही. त्यांनी इतर राज्यातील घटनांचाही उल्लेख करत सांगितलं, असे प्रकार सर्वत्र निंदनीय आहेत. आमच्या राज्यात आम्ही आरोपपत्र पटकन दाखल करतो आणि न्याय मिळवतो. पण त्यांच्या बोलण्यात एक सूचक मुद्दा होता, ती रात्री साडेबाराला बाहेर कशी आली? जंगलाजवळ काय घडलं? चौकशीत उघडेल. विरोधकांनी मात्र सरकारवर हल्ला चढवला. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांनी एक्सवर लिहिलं, ही घटना वेदनादायक आहे. ममता दिदींनी कठोर कारवाई करावी. आम्ही पीडितेच्या कुटुंबाला मदत करू. पश्चिम बंगालचे विरोधी पक्षनेते शुभेंदू अधिकारी म्हणाले, ममता सरकारमध्ये महिलांना सुरक्षितता नाही. पोलीस राजकीय पक्षपाती आहेत. समाजवादी पार्टीच्या डिंपल यादव म्हणाल्या, देशभरात महिलांविरुद्ध गुन्हे वाढत आहेत. झारखंडचे भाजप नेते बाबूलाल मरांडी म्हणाले, बंगालमध्ये गुंडागर्दी चालते, कायदा बिकट आहे.
राज्य सरकारकडून मंत्री शशी पंजा यांनी व्हिडिओ जारी करून सांगितलं, पोलीस तपास करत आहेत. पीडितेच्या पालकांनी विश्वास दाखवला आहे. वैद्यकीय आणि मानसिक मदत सुरू आहे. भाजपने राजकारण करू नये. कोलकाता सुरक्षित शहर आहे आणि आम्ही महिलांसाठी काम करतो. पण हे प्रकरण केवळ एकटं नाही. गेल्या वर्षी आरजी कर मेडिकल कॉलेजमधील डॉक्टर हत्याकांड आणि जुलैमध्ये लॉ कॉलेजमधील बलात्कार प्रकरणांनी महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. या प्रकरणात दोषींना जन्मठेप झाली, पण प्रश्न कायम आहे, कधी होईल खरी सुरक्षितता? पीडितेच्या आईने पत्रकारांशी बोलताना सांगितलं, आमची मुलगी इथे सुरक्षित नाही, दोषींना कठोर शिक्षा हवी. हे शब्द ऐकून मन हेलावून जातं. महाविद्यालयांना, सरकारला आणि प्रत्येक नागरिकाला जबाबदारी घ्यावी लागेल. मुलींसाठी सुरक्षित वातावरण, कठोर कायदे आणि सजगता हीच खरी गरज आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.